नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कृष्णराज फाउंडेशन संचलित कोडोली फुटबॉल क्लब आयोजित कृष्णराज फुटबॉल चषक भव्य ग्रामीण फुटबॉल स्पर्धा दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित केली आहे. ग्रामीण भागातील फुटबॉल खेळाडूंना चांगले व्यासपीठ निर्माण करून देणे हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश आहे. ही स्पर्धा खुल्या वयोगटासाठी आयोजित केली आहे. सर्व सामने कोडोली हायस्कूलच्या भव्य मैदानात सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत पार पडतील. स्पर्धेसाठी कोल्हापूर फुटबॉल रेफरी असोसिएशनचे रेफरी उपस्थित असतील. तर स्पर्धेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री श्रीकांत सुभाष पवार, विभागीय वन अधिकारी, माननीय श्री विक्रम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कुरळप पोलीस ठाणे, माननीय श्री कैलास कोडक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कोडोली पोलीस ठाणे, माननीय श्री जयकुमार सूर्यवंशी, निवृत्त पोलीस उपाधीक्षक, माननीय श्री अजिंक्य पाटील भैया, माननीय श्री राहुल प्रकाश पाटील चेअरमन, माननीय श्री तय्यब मुजावर शेठ, माननीय श्री सुरेश पाटील बापू, माननीय श्री अमर पाटील बाबा, माननीय श्री हर्षल खेडकर साहेब या मान्यवरांच्या उपस्थित आयोजित केला आहे. तसेच बक्षीस वितरण समारंभ दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री विश्वेश कोरे, माननीय श्री युवराज महाडिक, माननीय श्री सूरज काजवे, माननीय श्री निवास पाटील, माननीय श्री रणजित पाटील तात्या, माननीय श्री संदीप सावकर, माननीय श्री विक्रम चव्हाण इत्यादी मान्यवरांच्या उपस्थित पार पडेल. या स्पर्धेत बत्तीस संघाची नोंद झाली असून विजेत्या संघास एकतीस हजार व चषक, उपविजेत्या संघास एकवीस हजार व चषक, तृतीय क्रमांक पंधरा हजार व चषक, चतुर्थ क्रमांक सात हजार व चषक अशी आकर्षक बक्षिसे ठेवली आहेत. तसेच best striker, best defender, best goalkeeper, best half व मॅन ऑफ the series ही वैयक्तिक बक्षिसे ठेवली आहेत. यावेळी माननीय श्री अजिंक्य पाटील भैया, तय्यब मुजावर, हर्षल खेडकर, रणजित पाटील, सतीश पाटील सर, सागर पाटील पापा, सागर खराडे दादा, विशाल पाटील भैया तसेच कोडोली फुटबॉल क्लबचे सर्व सदस्य उपस्थित होते. अर्जुन पाटील सर यांनी आभार मानले.
नमस्कार. अ, कृष्णराज फाउंडेशन संचलित आणि कोडोली फुटबॉल क्लब आयोजित कृष्णराज फुटबॉल चषक या ग्रामीण अ, फुटबॉल चषकाची सुरुवात दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून होते.
या स्पर्धेसाठी आपल्या कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील जवळपास बत्तीस संघांनी सहभाग घेतलेला आहे. तरी या स्पर्धेसाठी सर्वांनी कोडोली हायस्कूलच्या भव्य दिव्य अशा मैदानावरती उपस्थिती लावावी. तसेच या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा हा सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे. तरी सर्वांनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.